हॅलो.
हा बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना?
हां. हो हो.
हां हां हां.
आत्ता करायचा का ताई?
हां, बोलू शकता का आता?
हो, बोलू शकते.
हां, कारण सध्या सगळं टायमिंग माझं बदललं आहे ना.
हं. अच्छा, हां. नाही म्हणून मी काही जास्त हे नाही केलं, फोन नाही.
हां, त्यामुळे
त्या दिवशी एकदा केला तेव्हा उचलला नाही, तर म्हटलं राहू दे.
हां, मेसेज केला ना ते बरं केलं.
हां.
हं, हं. बोला ताई.
हां हां. माझं नाव सुरेखा गावडे आणि मी मुंबई मालाडमध्ये राहते.
अच्छा. हां हां. हां हां हां.
हां, आणि काय झालं, स्वामींबद्दल मला तसं विशेष काहीच माहीत नव्हतं.
हं, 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 हं.
म्हणजे एक म्हणाल ना तर 25 वर्षापूर्वीपासून मी बघते, माझ्या पुतण्याजवळ ना स्वामींची प्रतिमा आहे, मोठी आहे.
हां. अच्छा. हां, हां.
हां, तो कधीतरी गेला असेल, म्हणजे आमच्या गावातली लोक वगैरे अशी वर्षाला पिकनिक काढतात, तर ते लोक मिळून कधी गेले होते असं म्हणजे मला ऐकिवात आहे.
अच्छा. हां, हां. हं, हं, हं.
आणि बहुतेक तेव्हा त्याने आणली ती तसबीर. तर त्याच्या घरात मी कधी अशी म्हणजे इथेच सायनलाच राहत होतो, तर मी गेली तर कधीतरी बघायची, पण मला ना भीती वाटायची, ते स्वामी असे डोळे मोठी करून बघतात असं वाटायचं.
हं. हो.
<laughs> असं, त्यामुळे मी जास्त करून तसं बघायचं नाही.
हं.
आणि कोण काय मला माहीत नव्हतं, स्वामी हे माहितीच नाही, पण फोटो आहे कसला तरी, ते कोणतरी बाबा आहेत आणि बघतात असे डोळ्याने रागाने असे बघतायत असं वाटायचं.
हं, हं, हं. हं. हां, हां.
म्हणून मी काय तसा कधी विचारच केला नाही. आणि कधी तसं म्हणजे कोणाच्याच तोंडून असं ऐकलंच नाही की स्वामी समर्थ. मी आता अंधेरीला सिप्समध्ये कामाला होती, तिथे तर हां, तिथे मुलींचे कंपनी, तर आम्ही सगळ्या मैत्रिणी सगळीकडे देवदेवस्थानात जायचो असं सुट्टीच्या वेळेला कधी पिकनिक म्हणून.
अच्छा. <chuckles> अरे वाह!
हां हां, म्हणजे शिर्डी गेलो, परत नाशिकचं सगळं फिरलो, परत हां जीवदानीला जायचो, एवढ्या 1600 पायऱ्या चढून जीवदानीला पण जायचो आम्ही.
हं, हं, हं. अरे वाह! हां. बापरे! हां, हां.
हां, एकविराला असं म्हणजे जायचं कुठे कुठे, हे महालक्ष्मी मुंबईचं, दादरला हे सिद्धिविनायक.
हां. हो, हो. हो, हो.
पण तिथे सिद्धिविनायक मंदिरात पण स्वामी आहेत ना, हे पण मला अजूनपर्यंत म्हणजे हल्ली ह्या 10 एक वर्षापर्यंत अजिबातच माहिती नव्हतं.
हं, हं.
हे म्हणजे 5 वर्षापर्यंत तरी नाही माहिती होतं. हे आता हां, आता आता कळायला लागलं.
बापरे! हां, हां, हां. हां.
तर नंतर मग काय झालं, माझ्या मुलीचं लग्न 2017मध्ये झालं.
हां. हां, हां.
तर तिला 2-3 वर्ष तर म्हणजे तिने काय कुठे ट्राय केलं नाही असं मुलासाठी.
हं, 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 हं.
पण नंतर नंतर घरातली पण माणसं चांगली आहेत, त्यामुळे कोण काय बोलायचंच नाही. पण नंतर डॉक्टरकडे जायला लागली आणि लॉकडाऊन लागलं.
हं, हं, हं.
ओह!
लॉकडाऊन लागलं तर मग बंदच झाली ती ट्रीटमेंट. आणि नंतर मग झालं ते 20 गेलं 2020, 2021 पण असंच गेलं, त्यात पण लॉकडाऊन होता.
हं. हं, हं.
आणि मग नंतर इथेच मालाडमध्ये एक हॉस्पिटल आहे, तिच्या जाव राहते तिची, त्या बिल्डिंगच्या खालीच हॉस्पिटल आहे.
हं, हं.
तर ती डॉक्टर म्हणजे तिच्याकडे अशा बऱ्याच केसेस सॉल्व्ह झालेल्या आहेत.
अच्छा. हां, हां.
तर हां, तर ती जाव म्हणाली एकदा हिच्याकडे बघ. तर मग तिच्याकडे गेली, तिथे 5-6 महिने ट्रीटमेंट चालू होती.
हां, हां.
आणि त्याच दरम्यान काय झालं, मला माझ्या 2 नंबर मुलीने फोन केला.
हां. हां, हां.
तर ती असं की मी आपली सहज, काय दुसरं काय नाही, कुठे फेसबुक तिने ओपन करून दिलेलं, व्हॉट्सअप करून दिलेलं, थोडं सविस्तर सांगते हा ताई सुरुवात.
हां. हां, हां. हो, हो. बरं, बरं. हां.
हां, तर मग ते असं करता करता एक दिवशी ना अचानक मी कुठे मालाडला चाललेली आणि शेअर रिक्षामध्ये बसली.
हां, हां, हां.
तर तिथे एक मुलगी माझ्या मुलीपेक्षा पण लहानच, म्हणजे नुकतीच ती ग्रॅज्युएशन झालेली होती.
हां, हां, हां.
तर ती माझ्या रिक्षामध्ये बसली. ती इथे कुठेतरी जॉबसाठी आली होती, पण तिला ते आमच्या इथे पठाणवाडी एरिया मुस्लिम आहे ना, तिथे कुठेतरी तो जॉब होता.
हां. हां. हां.
तर तिला ते आवडला नाही एरिया. तर ती माझ्याबरोबर रिक्षामध्ये बसली, तर ती माझ्याशी बोलायला लागली, मावशी मी इकडे नोकरीसाठी आलेली, पण मला ना हा एरिया नाही आवडला हो.
हां, हां. हां, हां.
तर म्हटलं अगं काय शिकली आहेस? तर BCom झाली आहे.
हां.
तर फक्त म्हटलं नंबर देऊन ठेव, माझ्या मुलींना विचारते मी, दोघी मला 2 मुलीच आहेत.
हां, हां, हां.
आता गेल्या वर्षी दुसरीचं पण लग्न झालं.
हां, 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 हां. अरे वाह!
तर हां, तर मी म्हटलं सहज तिला असं नंबर एक्सचेंज केले आणि तिने तो माझा नंबर व्हॉट्सअपला घेतला आणि ती रोजची ना स्वामींची आरती पाठवायची, रोज पाठवायची.
हं, हं, हं. हां, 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 हां.
हां हां, नोकरीचं तर काय नाही, तिला मी छोटीला म्हटलं हिला कुठे नोकरी असेल तर बघ जरा, तिने काय बायोडेटा वगैरे पाठवला होता.
हं, हं.
तर ती म्हणाली हां माझ्याकडे असते वेकेन्सी, तिला पाठव पत्ता आणि यायला सांग.
हं. हं. हां, हां.
नंतर काय तिचा माझ्या कॉन्टॅक्टच नाही. मी तिला एकदा फक्त कॉन्टॅक्ट करून सांगितलं की असं असं आहे, माझी मुलगी म्हणाली तर तू जाऊन बघ.
हां.
तर म्हणाली मावशी माझं ना आता दुसरीकडे कुठेतरी मी बघते गोरेगाव साईडला, ती गोरेगाव वेस्टला राहत होती.
हां.
तर म्हटलं ठीक आहे, तुझं जर नाहीच झालं काम तिकडे तर एकदा ट्राय कर इथे.
हां, हां, हां. हां, हां.
तर म्हणाली हो चालेल. आणि नंतर तिने पण नंतर काय हेच नाही केलं, बघितलं नसेल वगैरे, तिला मिळालं असेल जॉब. तर नंतर काय कॉन्टॅक्टमध्ये नाही, पण तो रोज मला ती स्वामींची आरती पाठवायची, रोज पाठवायची.
हां, हां, हां. अरे वाह! हां, हां, हां.
हां, आणि तेवढी मी मात्र रोज ऐकायची, तिने पाठवलं आहे मेसेज तर मी ऐकायची ऐकायची. तर मला त्याच्यात काय माहिती आवड अशी निर्माण झाली, मग मी पण वाट बघायची ती रोज पाठवते म्हणून.
हं. हां, हां, हां.
आणि असं करून करून नंतर मग तरी म्हणजे स्वामी असं एवढं नाही माहिती.
हं, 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 हं.
आणि मग माझ्या मुलीचं म्हणजे नंतर तुमचा एक दिवशी ना स्वामी ओम चॅनलचा एक अनुभव माझ्या समोर आला. म्हणजे बरेच मी अनुभव ऐकत होती, तुमचाच फक्त चॅनल तुमचाच होता, बाकी कोणाचे नव्हते.
अच्छा. हां. हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां. तेव्हा <unintelligible>
हां, 2022च्या दरम्यान.
बरोबर.
तर आणि मग मला त्यातनं एका ताईला 10 वर्षांनी एका ज्योतीमध्ये तिच्या बाळाचं चित्र दिसलं.
हां. हां, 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 हां. बरोबर. हां.
हां, तो अनुभव माझ्या समोर आला.
हं.
तर मला थोडंसं असं ना हे झालं, मी ऐकलंय पूर्ण, परत परत ऐकला मी तो.
अच्छा.
आणि मी आपले नंतर म्हणते कोण आहेत स्वामी, मी म्हटलं जाऊ दे कोण पण असू दे, पण मी आपले ते हात जोडले आणि म्हटलं स्वामी माझी मुलगी पण आता तिला 5 वर्ष झाली हो लग्नाला, तर काही पण होऊ दे, एक काहीतरी होऊ दे.
हां. हां, हां, हां.
आता शेवटी मी आईच आहे ना, तर मला असं वाटणार की आता 5 वर्ष झाली आहेत तिला, तर बाबा एक काहीतरी होऊ दे, अशी मी तिला हां कोणी पण काय सांगितलं ना मला की असं तिला करायला सांगा काहीतरी असं शंकराच्या पिंडीवर बेल व्हायला, असं काय काय कोण कोण सांगायचे उपाय, तर मी म्हणायची ठीक आहे, आणि मी तिला सांगायची.
हां, हां. हां, बरोबर. हां. हां. हां, हां. बरोबर. हं.
पण हल्ली मुलं कशी त्यांचे मैत्रिणींचं जास्त ऐकतील, आपण सांगितलेलं तेवढंच ऐकत नाही.
ठीक. हां, हां, हां.
हां हां, एका मैत्रिणीने सांगितलेलं ते धनकवडीचे शंकर महाराज आहेत ना पुण्याचे, तिथे गेली तर तिथे जायला सांग दोघांना.
हं, हं. हं. हं.
एक आमच्या शेजारी एक मुसलमान आहेत, त्यांनी तिथे त्यांच्या बायकोने पण मला सांगितलेलं एक इथे दर्गा आहे तिथे जाऊन ना एक गावठी अंड घेऊन जायचं आणि दोघांनी पण जायचं, असं काहीतरी ते सांगत होते.
अच्छा. हां.
पण मी तिला तेवढं सांगायची, पण ती नाही लक्ष द्यायची. पण तिच्या मैत्रिणी वगैरे कोण सांगायचं हे उपास कर ते कर, ते करायची.
हां.
ते काहीतरी शुक्रवारचं काहीतरी लक्ष्मी वैभव काय काहीतरी केलेलं तिने.
वैभव लक्ष्मीचं. हां.
हां, तर ते केलं आणि नंतर
हं.
ती मी आपली स्वामींना नेहमी तेच सांगायची की स्वामी काहीतरी एक होऊ दे तिला, माझं आपलं माझ्या मनातून ही प्रार्थना.
हं, हं.
आणि झाले 4-5 महिने झाले आणि तिला तिच्याकडून गुड न्यूज कळली.
हं, हं.
मला खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. तर मी स्वामींचे आभार मानले. आणि मग नंतर नंतर ना माझ्यासमोर कधी त्या स्वामींच्या आरत्या, कोणतरी माझं मामे भाऊ वगैरे ना ते दत्ताचे रात्रनिमिषा देवा तुमची मूर्ती ध्यानात ते भजन, परत जगतवंद्य ते आहे ना भजन, ते असं ते सगळं पाठवायला लागले.
हं, हं. हां, हां, हां. हं.
तर मला नंतर नंतर मग ते मोबाईलमध्ये पण दिसायला लागले.
हो, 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 हो.
हां, तर मी म्हटलं अरे बापरे, हे आता म्हणजे मला असं म्हणजे कळेना की काय होतंय.
हां.
पण स्वामींचे अनुभव मी रोज सकाळी लावले, घरात घरात लावून ठेवायचे आणि कामं करायची. आणि अगदी म्हणजे मला खूप आवडायला लागलं.
हां.
आणि सकाळपासून त्या मोबाईलला तेच काम माझं, एकतर अनुभव ऐकायचे, त्यात कुठे आरत्या लागायच्या ते ऐकायचं.
हां, हां.
TV साफ बंद झाला, अगदी काहीच बघावंसं वाटायचं नाही हेच दिवसभर. शेजारची पण कोण आली की म्हणे काय लागलंय, तर मी म्हणायची स्वामींचे ना अनुभव आहेत ते ते लागलेत असं म्हणायची. पण तरी म्हणजे फक्त एवढंच की हिला दिवस गेले ना ते मला खूप बरं वाटलं. म्हणून मग नंतर मग ते झालं, खूप म्हणजे खूपच आनंदच झाला, चला कुठून तरी काहीतरी झालं, बरं झालं.
हां. अरे वाह!
म्हणून मग मी <laughs> नंतर नंतर मग मी स्वामींचं असं बाकी काय मी करत नाही, फक्त कुठे स्वामी माझ्याकडे काही फोटो नाही, काय नाही, काय नाही.
हं.
तर आणि मला फक्त ते माझ्या पुतण्याकडे बघितलेले आठवायचे, पण ते फक्त रागाने बघताय तेवढंच आठवायचं.
हं, हं. हां, हां, हां.
हां, त्यामुळे मी फोटो बिटो कोणाकडे असं बघितलंच नाही.
हं, हं.
तर मग नंतर मग मोबाईलवरच फोटो दिसायचा ना, तर तिथेच मी फक्त श्री स्वामी समर्थ एवढंच लिहायची, बस, बाकी काहीच नाही.
हं, हं. हां, हां.
आणि नंतर ते गाणी वगैरे ऐकायची, आरत्या ऐकायची, बरं वाटायचं.
अरे वाह!
आणि नंतर ना मला एक दिवशी मी माझ्या शेजारणीला बोलली, ते आमच्या मालवणातलीच आहे ती, तर तिला मी म्हटलं, हो मला ना, ती बऱ्याच वर्षापूर्वी गेली होती, तिच्या एक गावची बहीण आहे तुमच्या ना, कल्याणला राहायची ती.
हां, हां. हां. अच्छा, हां.
तिथे बघा ते महाराज ते मागे दोन वर्षापूर्वी त्यांचा ॲक्सिडेंट झालं होतं, मठ आहे त्यांचा.
हं, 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 हं. हां, हां.
तर त्या महाराजांनी ना त्या माझ्या शेजारणीच्या म्हणजे ते गावातली शेजारी ती, तर तिला मठ बांधून दिलाय गावाला.
हां. हां, हां. हां.
तर तिच्याबरोबर ती खूप वर्षापूर्वी गेली होती अक्कलकोटला.
हां.
तर म्हणाली आम्ही गेलो होतो पण खूप वर्ष झाली, तर तिने आता गावाला मठ बांधलाय.
हां, हां. हं, हं. हं.
तर मी म्हटलं मला ना एकदा अक्कलकोटला जायचं आहे, बाकी कुठे नाही, अक्कलकोटला जायचं आहे.
हां, हां.
तर ती म्हणाली, मग तिने एक दिवशी वाटतं त्या तिच्या मैत्रिणीला विचारलं, फोन केला गावाला तेव्हा की असं असं वहिनी म्हणत होत्या, तर मग बघ तुला जमतं काय.
हं. हं. हां. हं.
तर तिला तर म्हणजे ती एक तर तिच्या दरवाजात स्वामी बसले तरी तिला अक्कलकोटला जायचं होतं.
हां, हां.
म्हणजे ती गावावरून आमच्याबरोबर जाण्यासाठी मुंबईला आली.
ओह!
हां, आणि आम्हाला अक्कलकोटला घेऊन गेली. आम्ही सगळ्या सोसायटीतल्या 9 जणी आणि ती एक, अशा 10 जणी आम्ही गेलो.
हं. हां.
तर गेलो आणि नंतर मला अक्कलकोटला गेली म्हणजे एवढा उत्साह ना ताई की रात्रभर झोपलो नाही.
हां.
सकाळी काहीतरी LTT वरून 5:45ची काय 6:30ची गाडी होती आणि रात्रभर झोपली नाही.
हं. हां, हां, हां.
आणि नंतर इडली चटणी बनवली आणि खायला काय काय, परत त्या शेजारणीच्या सुनेने पण आणून दिलं, तिच्या सासूला मला असं आणून दिलं खायला स्नॅक्स वगैरे.
हां. हं.
सगळं आम्ही गोळा केलं, कपडे वगैरे घेतले आणि सकाळीच निघालो.
हं.
बरं वाटलं गाडीमध्ये गप्पा गप्पा नुसत्या. आणि अक्कलकोटला जातोय म्हणजे काय, म्हणजे खूपच उत्साह, काय माहिती माझी इच्छा खूप पूर्ण झाल्यासारखं झालं ना, तर मला खूप उत्साह.
हां. हं. हं.
आणि नंतर उतरलो सोलापूरला आणि रिक्षाने गेलो अक्कलकोटला, यात्री निवासमध्ये गेलो.
हां, हां.
तिथे मला ना गेल्याबरोबर जे गरगरायला लागले, म्हणजे माझा तो त्रास झाला ह्याचा, झोप नाही ना त्यामुळे.
हां, हां.
आणि मला ज्या उलट्या झाल्या, एवढी मी सिरियस झाली तिथे.
हां.
तर ही सगळी आता काळजी, कारण मला थोडा हार्टचा प्रॉब्लेम आहे.
अरे!
तर हां, तर ह्या सगळ्या आम्ही लेडीजच ना, तर घाबरल्या. तर मी माझं काही नाही, तसं मी आराम केला, फक्त मी झोपून राहिली.
हां.
पण मला मला थोडं मनातून होत होतं, अरे माझ्यामुळे ह्यांना पण जाता आलं नाही, एवढं आलो अक्कलकोटला, त्यांना जरा फिरायचं होतं आणि वेळ होता ना दुपारी पोचल्यामुळे.
हां, हां.
तर नंतर मग त्या म्हणायला लागल्या की जाऊ दे जरा, ह्यांना आराम करू दे, मग बघूया संध्याकाळी वगैरे.
हां, हां.
आणि मग सगळ्याच थांबल्या.
हां.
मग संध्याकाळी थोडं मला बरं वाटलं. मग उठली आणि मग मी तयारी करून पहिलं मठात गेलो.
हां, हां. हां, हां, हां.
गेलो मठात आणि एवढं बरं वाटलं ना मला.
<chuckles>
संध्याकाळी मला महाप्रसाद वगैरे घेतला आणि खूप म्हणजे काहीतरीच असं, म्हणजे जे काही अगदी खूप वर्षापासून शोधते आणि आता ते मिळालं ना असंच वाटलं अगदी.
अरे वाह!
आणि बरं वाटलं.
हां, हां, हां.
मग अगदी तिथे 2 दिवस राहिलो आम्ही. गाणगापूर केलं, परत पंढरपूर केलं, तुळजापूर.
हां, हां.
पण मी फक्त गाणगापूर केलं ताई.
हां, हां, हां.
आणि बाकी सगळी नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पंढरपूर तुळजापूरला गेलो, तर मी गाडीत झोपूनच काढला, कारण मला परत त्रास व्हायला लागला.
अरे, अरे!
त्यामुळे
आता वय किती आहे?
हॅलो,
हां, आता वय किती आहे म्हटलं तुमचं?
माझं आता 58 चालू आहे.
ओह! अच्छा.
हां. <laughs> तर ते मग गाणगापूरला वगैरे आम्ही भस्माचा डोंगर नाही बघितला.
हं.
ते रिक्षावाला म्हणाला काही नाही आता तिथे भस्माच्या डोंगरावर, भस्म काय राहिला नाही.
हां. नाही आता <unintelligible> हो, हो.
हां, तर त्यांनी काय आम्हाला नेलं नाही, पण संगमावर नेलं आणि थोडंसं काही नाही काही दाखवलं.
हां, हां.
आणि नंतर तिथून 2-3 दिवस राहून म्हणजे आम्ही आलो. तर बरं वाटलं म्हणजे सगळं तिथे अक्कलकोटमध्ये जवळजवळ ना त्या स्वामी मठात तर आम्ही 3-4 वेळा गेलो त्या 2 दिवस होतो ना.
ओह! हां, हां.
हां, सतत सकाळ संध्याकाळ काकड आरतीला जायचो, परत संध्याकाळी जायचो.
अरे वाह!
हां, असं करून 3-4 वेळा जाऊन आलो, बरं वाटलं.
हं, हं.
आणि मग आलो घरी आलो आणि माझ्या मुलींना माहिती नव्हतं मला बरं नव्हतं तिथे. मी म्हटलं कोणाला सांगू नका, कारण उगाच काळजी करतील काय झालं.
हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
तर नंतर माझी मुलगी म्हणते मला, छोटी माझी मुलगी विचारते की मी कुठे वाचलं होतं ते तुळजापूरच्या देवळात शिला आहे बघा एक, असं म्हणजे दगड आहे तो, त्याच्यावर काहीतरी विश अशी मागायची असते काहीतरी, म्हणा आपला इच्छा मागायची आणि तो काहीतरी उजवीकडे डावीकडे वळतो, तर ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं काहीतरी त्याचं उत्तर येतं.
हं. हां, हां. हं, हं, हं.
तर ते ह्या लोकांनी तो प्रयत्न केला, कारण मी गाडीत झोपूनच होती, त्यामुळे मला माहितीच नाही हे काय.
हं.
तर मी म्हटलं हो का, असं असतं, आम्हाला नाही दिसलं गं कुठे, असं मी आपलं खोटंच बोलली.
हां, हां, हां.
आणि नंतर मी माझ्या शेजारणीला विचारलं, म्हटलं ही ना मला मुलगी अशी अशी विचारत होती. तर म्हणाली हो तिथे आहे एक शिला, तर आम्ही गेलो होतो सगळे, जरा 10 रुपये घेतात आणि ते काहीतरी तिथे दोघं काय कान लावतात का काय असं काहीतरी म्हणाली ती.
हां. अच्छा.
तर म्हटलं हो का, तेव्हाच म्हटलं ती विचारत होती.
हं.
आणि मग तेव्हा मला ते समजलं. आणि नंतर ते झालं आणि परत काय झालं, हिची डिलिव्हरी होती ना नेमकी, म्हणजे 7 महिने झाले होते हिला, म्हणून मी ते शेजारणीला बोललेली की आपण म्हणजे गेलो तर आताच्याच ह्याच्यात, नंतर काय मला जमणार नाही.
हां. हं. अच्छा. हं, हं. हां, हां.
तर मग ती म्हणाली ठीक आहे, म्हणून मग ते त्या फेब्रुवारीत झालं आणि हिला एप्रिलची तारीख दिलेली मुलीला माझ्या.
हं, हं, हं.
तर मग ती मार्चमध्येच 23च्या मार्चला 20 तारखेला डॉक्टर म्हणाली सिझरिंग करूया म्हणून.
अरे बापरे! हां, हां.
हां, तर म्हटलं मला असं हे नव्हतं, मी तिला म्हणते अगं नॉर्मल होऊ दे, तिला डॉक्टरला सांग सिझरिंग कशाला करताय.
हां, हां.
तर ती पण म्हणाली नाही नाही मला सिझरिंगच करायचं आहे, मला नाही नॉर्मल करायचं आहे.
हो.
म्हटलं ठीक आहे, आता आपण काय बोलू शकत नाही.
बरोबर.
तर मग ती तिथे सोमवारी 20 तारखेला तिची डिलिव्हरी केली आणि 23ला त्या दिवशी हे होता, प्रकट दिन होता स्वामींचा.
हां, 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 हां.
हां, तर 23ला तिचा डिस्चार्ज झाला आणि <laughs> ती माझ्या घरी आली मुलीला घेऊन.
हं.
हां, तिचं चांगलं माझ्या छोट्या मुलीने चांगलं स्वागत केलं, तिचे पाय वगैरे कुंकवात हे करून पायांचे ठसे वगैरे आणि छान अगदी सजवलं होतं घरामध्ये आणि तिचं स्वागत केलं.
अरे वाह! वाह, वाह!
तर खूप बरं वाटलं.
अरे
आणि ती पण आता स्वामी माऊली म्हटलं ना की ते टाळ्या वाजवते, 2 वर्षाची झाली आता.
ओह!
तर हां, नात माझी.
हं.
तर आणि नंतर ते झालं, तो एक मोठा अनुभव मिळाला चांगला आणि खूप बरं वाटलं.
बरोबर.
आणि नंतर मागच्या वर्षी 24मध्ये दत्त जयंती होती ना, तर मी म्हणते मला ना दत्त जयंतीला जायचं होतं, अक्कलकोटला दत्त जयंतीला जायचं होतं.
हं. हं. हं.
तर मी त्या शेजारणीला बोलली, तर ती म्हणाली बघा मग जायचं असेल तर मी येईन. तर म्हटलं चालेल, माझ्याबरोबर कोणतरी एक दोघी आल्या तरी चालेल, पण मला दत्त जयंतीला तिथे जायचं आहे.
हां. हां. हां, हां.
तर मग आम्ही 5 जणी तयार झालो. माझी एक छोटी बहीणबाई पण आहे, तिला पण घेतलं, माझी मैत्रिणी काय आणि जी शेजारी आणि तिच्या बाजूची एक, अशी करून आम्ही 5 जणी गेलो.
ओह! हं. हं. हं.
गेलो तर मी असं ठरवलंच होतं आता, म्हणजे आम्हाला वेळ मिळाला कारण परतीची तिकीट मिळत नव्हती दत्त जयंती दिवशी आणि त्यानंतर 2 दिवसानंतर मिळाली.
अच्छा. हं.
तर म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे भरपूर वेळ आहे.
हं.
तर मी ठरवलं होतं की आपण एक दिवस तरी ना स्वामींच्या मठात सेवा करायची.
हं, हं.
तर आता सेवा करायची तर माझं लक्ष नाही, तिथे कुठेतरी लिहिलेलं आहे वटवृक्षाजवळ की अन्नछत्रामध्ये सेवा कोणाला करायची असेल तर नावं द्या म्हणून.
हां, हां.
तर मी हां, तर माझं काही लक्ष नाही तिकडे, पण माझ्या मनात सारखं की सेवा करायला पाहिजे, काहीतरी सेवा करायला पाहिजे असं व्हायचं.
अच्छा. हं.
तर आणि आम्ही महाप्रसादाला बसलो दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी.
आई गं!
तर हां, आदल्या दिवशीच महाप्रसाद बसलो, घेतला आणि उठते ना तर माझ्या बाजूच्या टेबलवरची सगळी निघून गेली होती.
हां, हां, हां. ओह!
आणि तिथे ना एक पत्रावळी आणि द्रोण, उष्टी पत्रावळी आणि द्रोण फक्त होता तिथे, म्हणजे ते तेवढंच ठेवून गेले.
हां.
तर हां, आणि माझं लक्ष गेलं आणि तिथे कोण ठेवतच नाही ना, ते सगळीजण आपापली पत्रावळी उचलतात.
अच्छा. हां. नाही. हो. बरोबर.
तर ती पत्रावळी आणि द्रोण मी बघितलं आणि पटकन माझ्या मनात काय आलं, असं कसं कोण करू शकतं, असं घेऊन जायचं, हां घेऊन जायचं ना आपलं उष्ट द्रोण आणि पत्रावळी.
हं. बरोबर आहे.
पण नंतर ना लगेचच माझ्या लक्षात आलं, अरे मी तर स्वामींना म्हटलं, स्वामी मला सेवा करायची आहे, आज स्वामींनी परीक्षा तर नाही ना घेतली माझी.
हां. हां. हां, हां.
मग असं पटकन मनात आलं आणि मग मी तो द्रोण, माझ्या द्रोण आणि पत्रावळी उचलली आणि टपात नेऊन ठेवली.
हां, हां, हां. हां.
आणि नंतर हात धुवायला गेली. हात धुवायला गेली तर तिथे सर्व ती कठड्यावर हे ग्लास होती.
हं. ओह! <chuckles>
सगळ्या लोकांनी तिथे ग्लास ते हात धुवून पाणी पिऊन तिथेच ठेवलेली होती. मी ती पण उचलली, आणली परत आणि ह्याच्यात टपामध्ये ठेवली परत.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि आम्ही जाताना ना ट्रेनमध्ये मला 2 पुरुष आणि एक बाई, माझी मला जिथे सीट मिळालेली तिथे बसलेली ती लोकं.
हां.
तर ते होते सोलापूरचे, सोलापूरचेच होते राहणारे आणि त्यांचं गाव अक्कलकोट म्हणाले.
ओह! अच्छा. हं.
आमचं गाव आहे अक्कलकोट आणि आम्ही सोलापूरला कामानिमित्त राहतो.
हो. बापरे!
तर हां, तर ते मग आम्ही 5 जणी होतो ना, तर मी त्यांच्या शेजारी होती.
हं.
तर मला विचारलं तुम्ही कुठे जाताय, तर म्हटलं आम्हाला ना अक्कलकोटला जायचं आहे दत्त जयंतीसाठी स्वामींकडे.
हं.
तर म्हणाले, तर त्यांचा मुलगा होता तो म्हणतो, मावशी तुम्ही ना एक काम करा, दत्त जयंती दिवशी ना बाळप्पांच्या मठात तुम्ही जा आणि तिथे तुम्ही महाप्रसाद घ्या.
हं. हं. हं, हं, हं.
तर म्हटलं, आणि त्यांनी परत म्हणजे भरपूर माहिती दिली हा अक्कलकोटची.
ओह!
तो विश्रांती कट्टा आहे, विश्रांती कट्टा आहे, तिथे स्वामी बसायचे, तिथे तुम्ही जा.
हां, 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 हां. बरं. हां, हां.
परत भस्माच्या डोंगरवर जा, असं बरंच अगदी गप्पा मारत मारत सगळं सांगत होते.
हां.
तर म्हटलं बरं झालं ह्यांनी सांग.
हं.
आणि माझ्या फोनचं ना पनवेल गेलं की रेंज मिळतच नाही मला, त्यामुळे पुढे काय कॉल पण नाही करू शकत आणि हे पण नाही, काय बघू पण शकत नाही.
अच्छा. बरं.
तर मी मग तर मी त्या म्हणते इथे ना रेंज नाही मिळत आहे फोनला. हां, त्यांच्या मुलाला म्हणते, तो मोठा होता म्हणजे 30-35 वर्षाचा होता तो.
हां, हां.
तर तो म्हणाला कोणता आहे, तर मी म्हटलं वोडाफोन आहे.
हां, हां.
तर म्हणाला आहे रेंज इकडे, आणि त्यानेच काय ते सेटिंगमध्ये केलं आणि चालू करून दिला. आणि मग हां <laughs> बघा ना, आणि मग अगदी कसं जा वगैरे सगळं अगदी सांगत होता.
हो. <chuckles> हं.
आणि ती तिघं पण अगदी खूप छान बोलत होती स्वामींबद्दल आणि सगळं अगदी. आणि मग सांगतोय तो समाधी मठात जा असं तसं.
हां, हां, हां.
आम्ही पहिल्या वेळेला गेलो तेव्हा गेलो होतो समाधी मठात, पण काय झालं तिथे आम्हाला अभिषेक करता नाही आला.
हं.
ते तिकडचे गुरुजी म्हणाले 10:30 पर्यंतच असतो अभिषेक, तर तुम्ही जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर लवकर या.
हां.
तर त्यावेळेला शक्य नाही झालं. म्हटलं यावेळेला तरी मग जाऊ, मग समाधी मठात दत्त जयंती पण आहे तर अभिषेक करू.
हं, हं.
आणि आम्ही ताईंना दोनदा गेलो मठामध्ये, त्या समाधी मठात दोनदा गेलो, पण अभिषेक करता आला नाही.
हं. हां, मग का?
कारण पहिल्या दिवशी गेलो तर खूप लवकर गेलेलो काकड आरती समजून, पण काकड आरती नव्हती त्या दिवशी त्यांचे समाधी मठात.
हां, हां, हां. हां.
आणि आम्हाला पुढे मग गाणगापूरला पण जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही थांबलो पण नाही.
बरं.
ते म्हणाले अजून वेळ आहे, हे अभिषेक करायची वेळ अजून वेळ आहे.
हं.
म्हटलं आम्हाला पुढे जायचं आहे आणि परत यायचं आहे, आणि परत वटवृक्षाजवळ गेलो नव्हतो त्यामुळे तिथे पण जायचं होतं.
हं, हं.
तर आम्ही ते गेलो आणि नंतर म्हटलं आता त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्ही ते दक्षिणा वगैरे दिली, तिथे लाडू नेले होते ते दिले.
हं, हं.
आणि नंतर ना ते सगळं आम्ही आणखी स्वामी इकडे वटवृक्षाजवळ न्यायचं पण घेऊन गेलेली, कारण तिथून येता येता जायचं होतं वटवृक्षाजवळ.
हां, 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 हां.
तर आम्ही आलो, उशिरा आलो आम्ही तिथे, 3, 3:15 होऊन गेलेले.
हां, हां.
तर दत्त जयंतीच्या निमित्ताने कशी लोक खूप गर्दी गर्दी असते तिथे ना.
हो, हो, हो.
हां, तर गर्दी होती आणि आम्ही गाडीवाल्याने आम्हाला आणलं तिथे गाणगापुरात. म्हणजे गाणगापुरात आम्ही ना भरपूर ताई मस्त तिकडे ना भस्माचा डोंगर, अष्टतीर्थ असं आणि सगळं म्हणजे तिकडे भरपूर काय काय असं बघितलं.
हं. हं, हं.
त्यांनी रिक्षावाल्याने दाखवलं आम्हाला काय काय, त्यांना विचारायचं की काय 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 बघण्यासारखं, मग ते सगळं दाखवलं, मस्त वाटलं.
हां. हां. बरोबर. हं.
आणि आम्ही आलो वटवृक्षाजवळ आणलं त्या गाडीवाल्याने आणि आम्हाला सोडलं तिथे.
तर तो म्हणाला तुम्ही ना आधी जेवून घ्या, आधी महाप्रसादाला तुम्ही जा, कारण नंतर मग बंद होणार.
हं, हं.
तर आम्ही गेलो, महाप्रसाद घेतला आणि मग वटवृक्ष मंदिरात गेलो.
हं.
तर वटवृक्ष मंदिरात गेलो तर तिथे जास्त गर्दी अशी नव्हती. प्रसाद द्यायला मिळाला आदल्या दिवशी, हां, दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी प्रसाद दिला.
हां. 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 हं, हं.
तर त्यांनी काय केलं, त्या डब्यातला एक लाडू आणि एक खोबरं आणि शेंगदाण्याची चिक्की अशी केली होती.
हं. हं, हं.
एक दोन चिक्की आणि एखादा लाडू असा घेतला आणि बाकीचं सगळं मला रिटर्न दिलं.
हं.
तर ते घेऊन सगळं मी बसले होतो आम्ही तिथे मठामध्येच बाहेर येऊन बसलो.
हां.
तर तिथे बरीच लोकं कशी त्यांना परत प्रसाद देतात तो ती तिथे वाटतात मग. तर तो एक माणूस वाटत होता, तर त्याच्याकडे काय पेढे होते वाटतं ते, तर त्याला तूप होतं जास्त ना.
हं, हं, हं. अच्छा.
तर माझ्या शेजारी बसलेली ना, तिने आपल्यातला पेढा त्याला घातला, तो श्वान होता त्याला, तर त्याने तो खाल्ला.
हां. हं.
तर मी म्हटलं धरा हो माझ्याकडचा पण लाडू घाला बघू त्याला. तर तिने घातला ना, तर तो लाडू ना ताई उष्टावलाच नाही, त्याने फक्त वास घेतला आणि बाजूला झाला.
हां.
<laughs> तर मला ना खूप वाईट वाटलं.
हां. हां.
तर मी मनातच म्हणते, स्वामी मी एवढी मेहनत करून लाडू करून आणले मुंबईहून तुमच्यासाठी आणि तुम्ही खाल्लाच नाही, असं मी म्हणते.
हां. तुम्ही खा. हां.
तोपर्यंत ना ताई मागून ना दुसरा एक काळा सफेद श्वान आला आणि माझ्या ना उजव्या हाताला चाटलं त्याने.
अरे वाह! अरे वाह!
हा, उजव्या हाताला चाटलं ताई. आणि मी म्हणते काय झालं, हे ओलं पाणी कुठून पडलं की काय म्हणून बघते तर हा श्वान माझ्या बाजूला.
बाप!
आणि मग त्याने ना ताई 2 लाडू खाल्ले तिथे बसून.
अरे!
हा बघा ना कसं एकदम मला,
महाराजांचं म्हणणं आहे नाराज नको होऊ, मी आहे.
हा बघा ना एवढं मला ना भरून आलं ना ताई, खरंच मला खूप बरं वाटलं. म्हणजे स्वामी, हा स्वामींनी ऐकलं, हा असं झालं.
खूप छान हां ताई. शेअर करते. ऐकलं. मी शेअर करते हां ताई.
हॅलो,
हां, मी शेअर करते हां ताई.
हा ताई अजून नाही थोडं घेणार.
हां, बोला. हां, काय अजून?
काय झालं पहिल्या वेळेला काय झालेलं, आम्ही गेलो ना 10 जणी, तेव्हा ना महाप्रसादाच्या लाईनमध्ये होतो.
हं, हं.
तर त्या लाईनमध्ये ना आमच्या पुढे 5-6 जणी अशा होत्या.
हं.
त्यामध्ये ना एक उंच, एकदम उंच आणि मोठा टिळा लावलेली अशी पुरुषासारखी बाई, चेहरा असा पुरुषी होता.
हां. हां. ओह! हां.
आणि ती इतकं ना सुंदर गाणं बोलत होती औदुंबराचं. म्हणजे तिने ना औदुंबराच्या खोडा.
हां.